नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अंतर्गत मौजा रामवाखरी येथे शेतीशाळेचे आयोजन केलेले आहे. तर चला मग आपण शेती. फेरोमोन ट्रॅप एकात्मिक कीड नियंत्रणात कामगंध सापळ्याचा वापर अत्यंत महत्त्वाचा मानलेला आहे आणि या सापळ्याचा वापर करण्याच्या काही पद्धती आहेत, त्याचे एक तंत्र आहे, त्याचे काही फायदे पण आहेत, त्याची काळजी पण घ्यावी लागते आणि या सगळ्या मुद्द्यांचा विचार केल्यानंतर त्याचे जे नियंत्रण आहे किडींचे ते अत्यंत प्रभावीपणे कर. निसर्गात मानवाप्रमाणे कीटकही संवाद साधतात. विविध प्रकारचे रासायनिक गंध ते वातावरणात सोडत असतात आणि एखाद्या विशिष्ट कृ कृतीमधून ते एकमेकाशी असे संवाद साधतात. एकमेकांना अट्रॅक्ट करण्यासाठी ते या रासायनिक रसायनांचा वापर करतात, त्याला प्रलोभन देतात आणि त्यालाच आपण फेरोमोन असं म्हणतो. आणि दुसरं असं की अन्न शोधण्यासाठी ते या वापर करत असतात आणि भक्षक किडीपासून सावध राहण्यासाठी ते असे संदेश पाठवतात. तर किडीमधील या गंधाचा अभ्यास करूनच कृत्रिमरित्या जे फेरोमोन तयार केले जाते, त्या आकर्षक सापळा तयार केला जातो, त्याला आपण कामगंध सापळे असे म्हणतो. बराच फायदा दिसून येतो. मोठ्या प्रमाणावर जर आपल्याला ट्रॅपिंग करायची असेल तर एका हेक्टरसाठी पंधरा ते वीस सापळे लावून मोठ्या प्रमाणात पतंग आकर्षित करा करता येतात. तसे एका हेक्टरसाठी फक्त पाच सापळे आपल्याला लागतात. आणि दुसरं असं की यावर नियंत्रण ठेवण्यासाठी हे जे तंत्र आहे हे काही विशिष्ट कीटकावर नियंत्रण ठेवण्यासाठीच विकसित केलेलं आहे. यामध्ये जास्त प्रमाणात कामगंधाचा वापर करून नर पतंगास कामगंधाने भ्रमित करतात आणि मग त्यांच्या येणाऱ्या पिढीवर आपल्याला नियंत्रण ठेवता येते. कामगंधी सापळे वापरताना आपल्याला काही काळजी घ्यावी लागते, जसं की पिकानुसारच लूज खरेदी करावे लागतात, त्याची तारीख तपासायची असते, एक्सपायरी डेट, सापळ्याची उंची पिकापेक्षा आणि पिकाच्या उंचीनुसार जमिनीपासून दोन ते तीन फुटावर असली पाहिजे. दोन सापळ्यामध्ये कमीत कमी पन्नास मीटर अंतर ठेवावं. सर्वेक्षणासाठी जे आहे प्रत्येक जातीच्या कीटकासाठी हेक्टरी पाच पतंग मोठा मोठ्या प्रमाणात पकडायचे जर असतील तर हेक्टरी पंधरा ते वीस सापळे वापरावे. सापळे बसवताना लूर्स सोबत थेट संपर्क टाळावा, हातमोजे वापरावे. तर ट्रॅप वापरताना काही ठळक गोष्टी लक्षात घ्याव्या, जसे की ट्रॅप एका सरळ दिशेत लावायचे नाही, झिगझॅग पद्धतीने लावा, वेगवेगळ्या पाच ठिकाणी लावा. एक हेक्टरसाठी पाच रिकमेंड केलेले आहे त्यानुसार. आणि पीक शाखेवाढीच्या अवस्थेत जे असते की नाही त्यावेळेस सापळा लावावा, त्यामध्ये लूर्स व्यवस्थित बसवावे. लूर्स बसवताना एक काळजी घ्यावी, जो उघडा भाग असतो ना त्या बंद भाग त्या कॅपमध्ये फसवायचा आणि उघडा भाग तो उघडाच राहील अशा पद्धतीने लूर्स फसवावे. अतिशय सोपी आणि कमी खर्चिक पद्धती आहे. यामुळे आपल्या खर्चात तर बचत होतेच, पण उत्पन्नातही वाढ होते. किडीवर पण नियंत्रण ठेवता येते, त्यांच्या येणाऱ्या पिढ्यांवर पण आपल्याला नियंत्रण ठेवता येते. तर असे बरेच फायदे आपल्याला सापळ्याचे दिसून येतात. यामध्ये आम्ही फेरोमोन ट्रॅपबरोबरच पक्षी थांबासुद्धा तयार केलेला आहे आणि तुम्ही बघत आहात पिवळे चिकट सापळे पण त्याला दुसऱ्या दिशेने बांध लावले लावत आहे, जेणेकरून एकाच वेळेस आपल्याला रस शोषण करणाऱ्या किडींचे पण आणि अळीवर्गीय किडींचे तसेच पक्षी थांबे असे तिहेरी फायदा होईल. काही बारकावे लक्षात घ्यावे, जसे की जो फेरोमोन ट्रॅप आपण लावत आहे तो सरळ दिशेत राहील या पद्धतीने तो बांधावा आणि पिकाच्या एक ते दीड फूट उंच राहायला पाहिजे. आता सध्या पीक वाढीच्या अवस्थेत असल्यामुळे थोडा उंचही असला तरी चालेल. आणि दर पाच सहा दिवसांनी त्याचं संरक्षण सर्वेक्षण करायचं, किती पतंग पडतात ते. आणि दुसरं असं की ते लूर्स जे आहे ते वेळोवेळी बदलवायचे. तीस दिवसाच्या अंतराने बदलवले तरी चालेल.
धन्यवाद. Thanks for watching.